हॅलो फ्रेंड्स, जय महाराष्ट्र. ऐका की आता मी तुम्हाला आजचं डेली व्लॉग खरं तर काही असं स्पेशल नाही आहे, पण आता मी गावी चालले. जसं की तुम्हाला माहिती आहे गावी आपण का जातो आहे, मागच्या व्लॉगमध्ये मी सांगितलं. तर आता गावी जायचं जा निघतो आहे आता थोड्या वेळात. सकाळपासूनची सगळी आवरावरी झालेली आहे. मुलं आता शाळेतून आली आहेत. आता थोड्याच वेळाने आम्ही संध्याकाळी गावाला निघू. तर आता गावाला जाण्यापूर्वी माझं मला सगळं बघावं लागतं, खास करून तर माझी गॅलरीतली माझी सुंदरशी झाडं. तर एक दाखवते मी तुम्हाला. आता ह्यांना पाणी घालून घेते. प्लस आपले पॉन्डमध्ये मासे पण आहेत बरीच, आता पिल्ल्यांवरती पण आलेत काही मासे, तर त्यांच्यासाठी वेगळा, पिल्लांसाठी हा वेगळा पॉन्ड करून ठेवला आहे मी. इकडं वेगळे पिल्ले काढावे लागतात, नाही तर ते खाऊन टाकतात त्यांच्याच पिल्लांना. तर तर ह्या सगळ्या गोष्टी जाताना करावं करून जावं लागतं. प्लस सकाळपासून फ्रीज आवरून ठेवला, आल्यानंतर तो धुवावा लागतो, कारण जगा जेव्हा आम्ही गावी जातो तेव्हा सगळ्या गोष्टी साफसफाई करूनच बाहेर निघावं लागतं. प्लस मला काळजी असते ते माझ्या झाडांची, ह्या माझ्या लेकरांची. मी सकाळी उठल्यानंतर मी यांना पाहते. पुढच्या गॅलरीमध्ये पण आहेत, पण इथे पण आहेत, तुम्ही बघू शकता. म्हटलं आजचा काही डेली व्लॉग झाला नाही आहे, तर जाता जाता तो डेली व्लॉग तुम्हाला द्यावा. तर आज खूप दगदग आणि धावपळ झाली आहे सगळं सकाळपासून. व्लॉग काही करायला मला वेळ नव्हता, पण म्हटलं चला जाता जाता एक व्लॉग बनवावा आणि एक छोटीशी अपडेट द्यावी तुम्हाला. आता गावी गेल्यानंतर माझे शॉर्ट्स व्हिडिओज येतील, ते तुम्ही एन्जॉय करा कदाचित, कारण लाँग व्हिडिओ करायला तिकडे नेट कनेक्शन नसतं, तालुक्याच्या गावाला जावं लागतं. आणि एका दृष्टीने तिकडे नेट कनेक्शन नाही ह्याही गोष्टीचा मला आनंद आहे, कारण नकोच त्या सगळ्या गोष्टी, म्हणजे ठीक आहे विलुप्त आहेत तर छान आहेत निसर्गात, त्या गोष्टी नको आहेत. कधी कधी वाटतं हव्यात, पण कधी कधी असं वाटतं की नाही आहेत ना, त्याच खूप छा छान गोष्टी आहेत. तर तिकडे नेटवर्कचा खूप प्रॉब्लेम येतो, कारण आमचा भाग पूर्ण डोंगर भागात असल्यामुळं नॉर्मली कॉलसुद्धा व्यवस्थित कधी कधी लागत नाही. सो आत्ता एक जिओचा टॉवर पडला आहे, तर तर तो पण खरं पडायला नको होता, काही गरज नव्हती अशी माझी इच्छा आहे. त्यामुळे मी गावावरून आल्यानंतर जे डेली व्लॉग्स येतील ते तुम्हाला बघायला मिळतील. पण आता जे येतील म्हणजे इथून पुढचे जे व्लॉग येतील ते शॉर्ट्स व्हिडिओमध्ये येतील. आणि मला नक्कीच माहिती की तुम्ही गावचे लोक आणि सगळे एन्जॉय करता, पण आमच्या गावात म्हणतात ना, आमच्या गिरोली गावावरती दुःखाचा सध्या डोंगर आहे. तर आता उद्या मी त्याच्यासाठीच जातो आहे.
तर बाकीचे अपडेट आणि जसं मला जेवढं कॅच करता ये- येईल व्लॉगमध्ये, तर नक्कीच आपण तेवढं कॅच करायचा प्रयत्न करूयात. बाकीच्या गोष्टी तर मी व्लॉगमध्ये नाही दाखवणार, ज्यांनी मन दुखतं अशा गोष्टी मी कधीच आपल्या व्लॉगमध्ये नाही दाखवणार. बाकी गाव गावच्या आपल्या माणसांबरोबर जेवढा होईल तसा मी तुम्हाला अपडेट देईन. सो चला तर मग म्हटलं आता जाता जाता एक व्लॉग बनवावा छोटासा. व्लॉग म्हणता येईल का नाही मला माहिती नाही आहे, बट आता मला माझ्या पिल्लांना पाणी द्यायचं आहे, झाडांना. आणि नक्कीच असं होतं की तुम्ही बिलीव्ह करताय की नाही मला माहिती नाही, पण हो, माझी झाडं मला खूप मिस करतात आणि फरक पडतो म्हणजे आपल्या आपण त्यांना सांभाळण्यात आणि दुसऱ्या दुसऱ्याने सांभाळण्यात. तर झाडांविषयी पण मी एक छानसं नंतर व्हिडिओ, आपण एक सविस्तर व्हिडिओ करूयात. तर आता हीच छोटीशी जाता जाता एक डेली व्लॉगची व्हिडिओ करते. सो आता बॅग पॅकिंग शेवटची राहिलेली आहे थोडी बहुत जी काय आहे ते. सो प्लस आता चिवडा पण बनवला आहे मी थोडासा बाबांसाठी, कारण आता काय करू, इमर्जन्सी एक सिच्युएशन अशी आहे की काय करावं म्हटलं, खाली हात पण जायला नाही आवडत. मग बाबांना थोडासा भडंग टाईप चिवडा बनवला आहे. सो इथून जे पुढचे जे येतील ते आपले गावचे व्लॉग्स व्लॉग तर येतील उशिरा, जेव्हा मी मुंबईला रिटर्न येईन त्यानंतर अपलोड होतील मोठे व्लॉग, बट तोपर्यंत तुम्ही शॉर्ट्स व्हिडिओ नक्कीच एन्जॉय करा. सो चला तर मग तुमच्या सर्वांचा निरोप घेते. खुश राहा, आनंदी राहा. लाईफमध्ये खूप असतात सिच्युएशन्स, पण तरीही स्वतःला स्टँड करण्याचा प्रयत्न करा आणि पुढे च म्हणतात ना, पुढे पावलं टाकत राहायचं. खूप गोष्टी असतात, आपल्या पाय खेचणारे असतात, डिमोटिवेट करणारे असतात, अचानक पडणारी समोर येणारी दुःख असतात. ह्या सगळ्यांना पार करून जेव्हा आपण उभं राहून जेव्हा कॅमेरा फेस करतो, ते जेवढं वाटतंय ना तेवढं सोपं नाही आहे. पण ठीक आहे, नक्कीच असं म्हणतात ना, आपण आपलं कर्म क चांगली कर्म करत राहावी. शेवटी एक असं आम्ही ऐकलं आहे की जेव्हा आपल्यासमोर सगळ्या सिच्युएशन्स येतात आणि आपण पडत नाही, तर तेव्हा समजून जायचं की परमेश्वर आपल्या पाठीशी, अर्थातच स्वामी आजोबा आहेतच आपल्या पाठीशी. तर चला तर मग तुमच्या सर्वांचा निरोप घेते. सगळ्यांना स्वामी आजोबांची सगळ्यांवरती कृपा होऊ हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि आज ज्योती आईचा पण हे असतो, म्हणजे शुक्रवार असतो श्रावणातला, मी दरवर्षी करते, पण आता नाही करता येणार सुतक असल्यामुळं. पुढच्या शुक्रवारी आपण त्याच्यावरती खास व्हिडिओ करूया आणि आजीची पण स्टोरी मी तुम्हाला सांगेल पुढच्या व्लॉगमध्ये. सो चला तर मग मी तुमच्या सर्वांचा निरोप घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र.